नाही, मी पक्षश्रेष्ठींवरती कुठल्याही प्रकारची आपली नाराजगी नाही आहे. खरं तर आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांनी अतिशय उत्कृष्ट काम या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून आपली नाराजगी पक्षश्रेष्ठींवरती त्या ठिकाणी नाही. मला असं वाटतं का ज्या काही चर्चा या ठिकाणी चालू होत्या गेले दोन तीन दिवसापासून, तर आपण आपलं हेच मत होतं का आपली पक्षश्रेष्ठींविषयी नाही तर परंतु पक्षांतर्गत जी काही सिस्टीम आणि जी काही डिसिप्लिन असायला हवी ती पक्षामध्ये नाही आणि ती त्या संदर्भामध्ये अनेकदा आपण पक्षश्रेष्ठींकडं त्याविषयी मांडणी केलेली आहे आणि मला असं वाटतं का त्यामुळं निश्चितच संघटना बांधणीसाठी आणि येणाऱ्या निवडणुकींसाठी निश्चित ते फायदेशीर ठरणार आहे आणि म्हणून त्या त्याविषयी विचार केला जात नाही आहे. तर निश्चित सकारात्मकपणे विचार पक्ष या ठिकाणी करेल असा देखील विश्वास आपल्याला आहे.
काय बिघडलंय नेमकं? म्हणजे पक्षांतर्गत तुम्ही म्हणताय काही सिस्टीम नाही आहे किंवा डिसिप्लिन नाही आहे, नेमकं काय चुकतंय, काय बिघडलंय असं तुम्हाला वाटतं?
सिस्टीम आणि डिसिप्लिन या अर्थानं का प पदाधिकारी असतील किंवा कोणाला पद देणं असेल किंवा जे संघटन आहे, आज जर आपण पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये आमचे एकच आमदार आहे शिवसेनेचे आणि मग इतर चौदा तालुका विधानसभा आहेत, मग त्यामध्ये जी काही संघटना आपल्याला उभी करायची तर त्या संदर्भामध्ये संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा विषय असेल किंवा इतर जे काही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे काही कामं असतील किंवा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जी सिस्टीम इतर पक्षांमध्ये राबवली जाते तशा प्रकारे आपण त्यावरती आपण करायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा आपल्या जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये त्याचा निश्चित फायदा त्या ठिकाणी होईल असं आपलं मत आहे.
विश्वासात घेतलं जात नाहीये का तुमच्यासारख्या नेत्यांना, ज्यांना एवढा अनुभव आहे किंवा जे पक्षासाठी काम करतायत?
नाही, मला असं वाटतं का आदरणीय शिंदेसाहेब निश्चितच ज्या प्रकारे ते काम करताय, परंतु हे एकटे माणसांनी करण्यापेक्षा ज्या त्या जिल्ह्याला जे काही मंत्री दिलेले त्यांनी जर त्या त्या जिल्ह्यांमधल्या संघटनेमध्ये पदाधिकाऱ्यांच्या कामासाठी जर लक्ष घातलं तर मला असं वाटतं का प्रत्येकाचा भार कमी होऊन संघटना अधिक मजबूत त्या ठिकाणी होणार.
आपण मंत्र्यांवरती नाराज आहेत का इथल्या?
नाशिक जिल्ह्यामध्ये एक मंत्री आहेत, आपण म्हणालात की मंत्री देखील आहेत, मात्र मंत्री पक्ष संघटनेमध्ये लक्ष घालत नाहीये का, किंवा मग त्यांच्याकडनं दुर्लक्ष होतंय, एकट्या शिंदे साहेबांवर लोड येतो, नेमकं काय म्हणायचंय?
मला हेच सांगायचं आहे का हा आपला मी प्रत्येक जिल्ह्याचं उदाहरण यासाठी देतो का आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये मी जसं सांगितलं का एकच आमदार आहे आणि म्हणून चौदा विधानसभेमध्ये आपले संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नाही, ते धुळ्या धुळ्यामध्ये येते ना,
आमदार दोन आमदार आहेत. आमदार आमदार दोन आहेत. मालेगाव.
ते धुळ्यामध्ये येतं
नाही नाही, लोकसभा मतदारसंघातून येतो, बरोबर.
लोकसभेनुसार
लो हां लोकसभा, तर त्यामध्ये मग निश्चितच संघटना मजबूतीकरणाच्या संदर्भामध्ये संघटन बांधणी व्यवस्थित व्हायला पाहिजे.
हा लोकसभेनुसार.
येणाऱ्या निवडणुकांमध्ये निश्चित गुणवत्तेदार उमेदवार असतील त्या संदर्भामध्ये बैठका होण्याची आवश्यकता आहे, संघटनेला ताकद देण्याची आवश्यकता, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेण्याची आवश्यकता आहे.
आपलं रोख कुणाकडे आहे नेमकं? म्हणजे आपलं वक्तव्यामधलं काही स्पष्ट होत नाही, असं नेमकं रोख आहे कुणाकडे?
मी मी नाही मला मला हेच सांगायचं आहे का एकटे शिंदे साहेब तर महाराष्ट्रामध्ये बघू शकणार नाही आणि म्हणून त्यांचा भार कमी करण्यासाठी जर प्रत्येक जिल्ह्याच्या मंत्र्यांनी जर त्याच्यामध्ये जर संघटनेच्या याच्यामध्ये जर संघटनेला ताकद दिली तर मला असं वाटतं का संघटनेच्या पदाधिकाऱ्याला जर विश्वासात घेतलं, चांगल्या चांगल्या गुणवत्तेदार पदाधिकारी त्या ठिकाणी नेमले तर मला असं वाटतं का निश्चित आपल्या शिंदे साहेबांचा भार कमी होईल आणि तळागाळाला संघटना मजबूत होईल.
जे नाशिक जिल्ह्यात दादा हे मंत्री आहेत, दादा लक्ष घालत नाही त्या सगळ्या कामकाजामध्ये असं म्हणायचं आपल्याला थेट?
मी नाही मी एकटं कुठल्याही एक मंत्र्यावरती बोललेलो नाही. आता ज्या त्या जिल्ह्याचा प्रश्न आहे, परंतु इथं सातत्यानं आपल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचं मत असतं का आपल्याला आज जसं कोणीच शिवसेना म्हणून आज आमदार आमदार समजा एक आपले कांदे साहेब आहेत, परंतु इतर ठिकाणी इतर विधानसभेमध्ये उद्या निवडणूक आलेल्या आहे, उद्या दुसऱ्या पक्षाचे आमदार आहेत आणि म्हणून आपले देखील संघटना चांगली मजबूत झाली तर आपल्याला चांगल्या प्रकारे तिथं उमेदवार उभे करता येतील किंवा मागणी त्या ठिकाणी महायुतीमध्ये करता येईल आणि म्हणून या दृष्टीने ती एक नाराजगी आपल्यामध्ये आहे का ती सिस्टीम असं मला वाटतं का.
नाही,
या अगोदर आपण अनेकदा म्हणजे सिस्टीम आणि डिसिप्लिनच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी कोण कोणाला काय पदं आहेत तर या या इतर पक्षांचं उदाहरणं घेऊन आपण असं रचना आपली स्ट्रक्चर त्या ठिकाणी तयार करायला पाहिजे असं आपल्याला. याच्यामध्ये संघटनात्मक बांधणीच्या संदर्भामध्ये सेपरेट व्यवस्था असायला पाहिजे. म्हणजे ज्या प्रकारे इतर पक्ष आपण म्हणतो भाजप, मग त्यांच्यामध्ये आज सिस्टीम आणि डिसिप्लिन आहे, तर मग या संदर्भामध्ये अशाच प्रकारचे संघटन एक वेगळं आणि लोकप्रतिनिधी वेगळे अशा प्रकारे रचना त्या ठिकाणी होऊन चांगल्यात चांगले कामं लोकांपर्यंत जाण्यासाठी, लोकांना पदाधिकाऱ्यांना लोकांपर्यंत त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी, लोक जोडण्यासाठी जोडण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल या संदर्भामध्ये एक व्यवस्था असायला गरजेचं आहे.
श्रीकांत शिंदे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.